सर्वांना जय महाराष्ट्र, जय मराठी. मी सचिन विनायक घरत, मराठी एकीकरण समितीचा शिलेदार, मराठी एकीकरण समितीचा मीरा भाईंदर शहराचा शहराध्यक्ष या नात्याने काम बघतोय. आजचा हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की मीरा भाईंदर शहरामधले जे आगरी कोळी बांधव आहेत ते सर्व विखुरलेले आहेत, त्यांची एकी नाही झालेली आहे आणि याच कारणामुळे या शहरामध्ये आगरी कोळी समाजाला कुठेतरी एक दबावतंत्र वापरून किंवा शासकीय यंत्रणा, शासकीय धोरण हे अवलंबून त्यांचं कुठेतरी थोड्या प्रमाणामध्ये खच्चीकरण होत आहे. त्यांचा मासेमारी व्यवसाय असू दे, शेती व्यवसाय तर राहिलेलाच नाही आहे, बऱ्याच जमिनी ह्या विकून झालेल्या आहेत किंवा हडप केलेल्या आहेत आरक्षणाच्या नावाने. जी मिठागरं होती त्या मिठागरांचं सुद्धा आता काय होणार आहे देव जाणे. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या या शहरामध्ये सुरू आहेत, ज्याच्या कारणामुळे ह्या आगरी कोळी समाजावरती इथून विस्थापित होण्याची वेळ लवकरच येणार आहे असं दिसून येत आहे. आणि त्याच कारणामुळे मराठी एकीकरण समितीमार्फत येत्या रविवारी तीन तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता राई गावात राम मंदिर आहे, तिथे आपण एकजूट होण्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत सगळ्या आगरी कोळी बांधवांना, या समाजातील लोकांना. मी स्वतः जातीने आगरी आहे आणि मी माझ्या सर्व बांधवांना, भगिनींना, आया बहिणींना विनंती करेन की आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. कारण आज जर आपण एक नाही झालो, कारण ही मला वाटतं आपली शेवटची संधी आहे. याच्या अगोदर बऱ्याच वेळेला असे प्रयत्न झाले की आपला समाज हा एकत्र झाला पाहिजे, एकत्रित त्यांनी काम केलं पाहिजे, परंतु असं आत्तापर्यंत शक्य झालं नाही आहे. दोन हजार बारा चौदाच्या दरम्यान एक असाच प्रामाणिक प्रयत्न केला होता, तेव्हासुद्धा आपला समाज बऱ्यापैकी एकवटला होता, पण त्यानंतर पुन्हा आपला समाज हा विभागला गेला वेगवेगळ्या पक्षांमध्ये, वेगवेगळ्या संस्थांमध्ये, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये. तर माझं असं सगळ्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी आपलं जे काही वैर असेल आपापसामध्ये, जी काही आपली काहीतरी मिसअंडरस्टँडिंग असेल, गैरसमजुती असतील, या सगळ्या सोडून आपण सगळ्यांनी एक व्हायला हवं. कारण जर आज एक झालो नाही तर आपलं हे मराठमोळं जे शहर आहे, आगरी कोळ्यांचं जे शहर आहे, याला आजकाल म्हणजे आजकाल म्हणजे बराच टाईम झाला हे चालू आहे, mini Rajasthan, mini Gujarat, mini Pakistan, mini Bangladesh, mini बरंच काय काय मिनी मिनी म्हटलं जात आहे. पण त्यांना हे सुद्धा दाखवून देण्याचं गरजेचं आहे की इथे मिनी सगळं मिनीच असणार आहे, पण जे मोठं आहे ते आगरी कोळ्यांचं आहे आणि ते शेवटपर्यंत आगरी कोळ्यांचंच राहणार आहे, मराठी माणसाचंच राहणार आहे. हे दाखवण्यासाठी आपली एकजूट ही फार गरजेची आहे आणि त्याच कारणासाठी आपण सगळ्यांनी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राई गावातील राम मंदिर येथे उपस्थित राहायचं असं मी सगळ्यांना नम्र आवाहन करत आहे, सगळ्यांना विनंती करत आहे. आपण सगळ्यांनी यायचं आहे. कोणताही राजकीय नेता.